मराठीतील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये ज्या अभिनेत्रीचं नाव टॉपला येतं ती अभिनेत्री म्हणजे sai tamhankar. सईने फक्त मराठीमध्येच मर्यादित न राहता बॉलिवूडपर्यंत मजल मारली. हिंदी चित्रपटांमधील तिच्या कामासाठी पुरस्कारांनीही सईला सन्मानित करण्यात आलं. तिने रुपेरी पडद्यावर साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून धरल्या. कधी किसिंग सीनमुळे तर कधी बिकनी लुकमुळे सई चर्चेचा विषय ठरली. सांगलीमधून तिचा सुरू झालेला प्रवास आज यशस्वी ठरला आहे. तिने अधिकाधिक मेहनत करत चित्रपटसृष्टीमध्ये यशाची पायरी गाठली. पण तरीही आजही बऱ्याचदा तिला अनेक नकारात्मक प्रश्नांनाही तोंड द्यावं लागतं. सई सध्या तिच्या आगामी प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त आहे, पण त्याचबरोबरीने maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमाच्या परीक्षक पदाची धुरा ती सांभाळत आहे. हे काम तिच्यासाठी अधिक जबाबदारीचं आहे. विनोदवीरांच्या कामाचं नीट निरीक्षण करायचं, प्रत्येक स्किटनंतर टिप्पणी द्यायची म्हणजे मोठी जबाबदारी. पण गेले काही वर्ष ती ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडते. पण यावरून सईला अनेकदा ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. याचबाबत तिने आता भाष्य केलं आहे. हास्यजत्रेमध्ये फक्त बसून हसायचं काम करते असं सईबाबत नेहमी बोललं जातं. याचविषयी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत सईला प्रश्न विचारण्यात आला. यावेळी तिने अगदी सडेतोड उत्तर दिलं. सई प्रसादला हास्यजत्रेमध्ये बसून फक्त हसायचं काम असतं असं बोललं जातं, तर तुम्ही नेमकं कशा प्रकारे काम करता हे लोकांना सांग, असं सईला मुलाखतीत विचारण्यात आलं. यावेळी तिने कामाची संपूर्ण प्रक्रिया सांगितली. सई म्हणाली, असं म्हणणाऱ्यांना मी फक्त एवढंच सांगेन की आमच्या खुर्चीमध्ये बसून प्रत्येक स्किटनंतर कमेंट देऊन बघा. आम्हाला स्क्रिप्ट दिलेली नसते, आम्हाला काय बोलायचंय हेही सांगितलेलं नसतं, आम्हाला किती बोलायचंय हे सुद्धा सांगितलेलं नसतं, आम्हाला काय बोलायचं नाही हेही सांगितलेलं नसतं. हे करून बघा आणि तुम्हाला जमलं तर या आणि आमच्या खुर्चीवर बसा. सईने अगदी शांतपणे पण थेट उत्तर दिलं. यामधून प्रसाद सई maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमासाठी किती मेहनत घेतात हे दिसून येतं.
सो आता जर का उषा नाडकर्णीजी हीच मुलाखत घेत असत्या तर काय मजा आली असती माहिती आहे? Let's listen to it.
सर्वात आधी नमस्कार. हा जो गौऱ्या आहे ना फिल्टर पाड्याचा, याला मी एवढा लहान पोरगा होता तेव्हापासनं पाहते. लंगोटी घालून फिरायचा, उषा ताई उषा ताई करायचा.
माईकवर बोल नका, लोक ऐकतायत, रेडिओ चालू आहे.
पण मग आता मोठा माणूस झालाय, पण माझ्या समोर अजून पण तोच लंगोट घातलेला गौऱ्या आहेस.
हा,
हा?
वा वा,
तर गौऱ्या, आता मला सांग, हे जे तुझं एवढं मोठं यश आहे ना, त्या यशाच्या मागचं रहस्य आहे तरी काय?
क्या बात है यार, काय खतरनाक मिमिक्री केली तुम्ही.
मॅडम भारी आहेत.
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक दिवस आमच्या सेटवर ऍज अ गेस्ट म्हणून तुम्ही याच please.
Oh my God, seriously?
हा,
आणि मग मी छान काम केलं तर?
मग इकडे सोप्यावर सगळ्यांची धावपळ सुरू होईल.
वा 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 वा, वा, मस्त मस्त. पण असो असो, उषाताई, तुम्ही मला प्रश्न विचारलात तर मला सांगायला फार आवडेल. म्हणजे मी लहान असताना, माझ्या लहानपणी, अरे काय चाललंय यार, मी हा फोन घ्यायचा ना, मी एवढं बोललो, मी लहान असताना माझ्या लहानपणी, पुढे जाऊच देत नाही मला यार.
हां, फॅन्स नाही सर, सर फॅन्स, आणि हा फॅन 100% तुमचा असेल.
काय 100% तुम्हालाच. ठीक आहे, घ्या घ्या फोन घ्या.
हॅलो, कोण बोलतंय?
पहचान कौन?
ए ओम क्या,
अरे भाई, तूने आवाज से पहचान लिया तू.
अरे मेरी जान कैसा है?
अरे अरे मैं बढ़िया है यार. सुन ना, मेरे को ना पृथ्वी का नंबर चाहिए.
हा
हेलो भाई, सुन ना भाई, सुन, क्या हुआ मालूम क्या, मेरा मोबाइल है ना फॉर्मेट हो गया है और तेरा नंबर लग नहीं रहा था, इसलिए मैं इधर फोन किया.
भोजने,
<laughs> दे ना.
भोजने हसू नको, मी रेडिओवर आहे, माझा इंटरव्ह्यू चालू आहे, सगळी लोक ऐकतायत.
अरे ते होत राहील रे, नाही गेलास तरी जबरदस्ती बसवतील. तू नंबर दे पटकन.
ए नाही देत, चल.
हा 98 पुढे.
अबे नाही देत, नाही नाही देत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.